अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, जे तुम्ही पाहू शकत नाही ते सांगण्यासाठी मी आज आलो आहे. माझे शब्द तुम्ही लक्षपूर्वक ऐका, तरच तुम्हाला सत्य समजेल, तरच तुमचे जीवनात नक्कीच बदले बदल होईल, ते तुम्ही बदलू शकता. स्वामी भक्तांनो, असेच प्रेमळ swami sandesh ऐकण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी म्हणतात, बाळा, तू जे काही करत आहेस त्याचे फळ तुला मिळणार आहे. माझ्या बाळा, आजपर्यंत तू सत्य ऐकलंस, आजपर्यंत तू ज्यांच्याकडून मदतीची अपेक्षा केली आहेस त्यांच्याकडून तू आंधळेपणाचा विश्वास ठेवला आणि सगळे फक्त तुझ्या दुःखाचे कारण बनले आहे. पण तरी आजपर्यंत तुझे नशीब बदलायला कोणीतरी येईल असा विचार करत आलास, तर माझ्या लेकरा, असा विचार करणे तू सोडून दे, कारण अजून तरी कोणीतरी येणारच आहे म्हणून तू वाट बघणं नक्कीच सोडून दे. अधिक वाट पाहणे म्हणजे वेळ वाया घालवणे आणि तुमची परिस्थिती आणखी बिघडत जात जात असते त्याने, कारण तुम्हाला आता दुसऱ्याची कोणाची तरी आनंद मिळेल याची वाट पाहण्याची गरज नाही. फक्त तुम्हीच ते आणू शकता, तो आनंद, तो सुख, ते समाधान. यासाठी तुम्ही एकच काम करा, कमेंट सेक्शनमध्ये जय जय स्वामी समर्थ, स्वामी आई मी तुझं लेकरू लिहायला विसरू नका. तुमच्या इच्छा कमेंट बॉक्समध्ये मागा. मी स्वामींचरणी, स्वामी आई चरणी एवढीच प्रार्थना करील की सर्वांची इच्छा पूर्ण हो. जर तुमचा तुम्हाला त्रास कोणीतरी देत असेल तर तो त्रास दूर हो, तू तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होत अशी मी स्वामींचरणी मनोकामना करेल. बाळा, स्वतःवरती विश्वास ठेव आणि पुढे चल. यश तुझी वाट पाहत आहे. जर तू अजूनही असाच राहिलास तर तुझ्या आयुष्यात कोणताही बदल नक्कीच होणार नाही, हे तू लक्षात ठेव. माझ्या लेकरा, माझे शब्द हे कडू असू शकतात पण खोटे नाही. आयुष्य आहे सोपे, काही साध्य होत नाही, फक्त मेहनत माणसाचे नशीब बदलू शकते. माझ्या प्रिय बाळा, जर तुम्ही हा संदेश आतापर्यंत पाहिला असेल तर मग तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल आणि तुमचं आयुष्य अनेक प्रकारचे आयुष्याचे गैरसमज असतात. तुमच्या चरित्राबद्दल काहीतरी कोणी विचार करतो आणि कोणी तुमच्या संगोपनाबद्दल काहीतरी बोलतो. जरी ते तुमचे चांगले ओळखत नसले तरी तुम्हाला चांगले ओळख न ओळखत नसले तरी ते तुमच्या पाठीमागे तुमच्यावर टीका करतात. ते तुला त्यामुळे तुला काही फरक पडू देऊ नकोस. मला माहीत आहे, कारण तुम्ही ठरवले आहे की तुम्हाला जे काही करायचे आहे तेच करायचे आहे. तुम्ही कोणाच्या बोलण्यावर अवलंबून राहू शकणार नाही आणि तुम्ही अनेक वेळा स्वतः पडून उठलेला आहात. तुम्ही लोकांना ओळखता, वयाने आणि अनुभवाने तुम्हाला समजले असेल की लोक तुम्हाला सल्ला द्यायला येतात, ज्ञान वाटायला येतात, पण जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा कोणीच येत नाही.
त्यामुळे तुम्ही लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. आपले कर्म चांगले करा आणि त्या कर्मावरती विश्वास ठेवा, आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा. नक्कीच तुम्हाला चांगले फळ त्याचे मिळणार आहे. आपण चूक कोठे करतो? एक खूप हुशार मुलगा होता. संपूर्ण शैक्षणिक आयुष्यात पहिल्या क्रमांकावर उत्तीर्ण होत राहिला. सायन्समध्ये नेहमी शंभर टक्के मार्क मिळवले. अशी बहुतेक मुलं इंजिनिअरिंग साईडला जातात, म्हणून त्याची ही निवड I I T चेन्नईमध्ये झाली. तेथून त्याने बी टेकची पदवी मिळवली. पुढील शिक्षणासाठी तो अमेरिकेत गेला आणि युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियामधून तो एम बी ए झाला. आता इतके शिक्षण गेल्यावर घेतल्यावर तेथे चांगली नोकरी तर मिळेलच. तो तेथेही नेहमी टॉपच राहिला. तेथेच नोकरी करायला लागला. त्याचे पाच बेडरूमचे घर होते. चेन्नईच्याच एका खूप सुंदर मुलीशी त्याने लग्न केले. एका माणसाला आपल्या जीवनात अजून काय पाहिजे? शिकून सवरून इंजिनियर झाला, अमेरिकेत स्थायिक झाला. मोठ्या पगाराची नोकरी, बायको, मुले, सुखच सुख त्याच्या पदरी होतं. पण दुर्भाग्याने आजपासून चार वर्षापूर्वी त्याने तेथे अमेरिकेत आपल्या पूर्ण परिवारासह आत्महत्या केली. आपली पत्नी आणि मुलांना गोळी मारून स्वतःही गोळी मारून घेतली. काय चूक झाली होती? शेवटी असं काय घडलं? गडबड कोठे झाली? हे पाऊल उचलण्याआधी त्याने आपल्या पत्नीशी विचारविनिमय केला होता. मग एक लांबलचक सुसाईड नोट लिहिली आणि आपल्या या कृतीचे समर्थन केले आणि या परिस्थितीत हाच एक सर्वोत्तम मार्ग होता असे लिहिले. त्याच्या या केसच्या आणि सुसाईड नोटच्या कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ क्लिनिक फिजि फिजिओलॉजीने काय चूक झाली हे माहीत करण्यासाठी अभ्यास केला. सर्वात आधी कारण काय होते ते सुसाईड नोटमधून आणि मित्राकडून माहिती केले. अमेरिकेच्या आर्थिक मंदीमुळे त्याची नोकरी गेली. बरेच दिवस रिकामे बसून राहावे लागले. नोकरी शोधत राहिला. मग आपला पगार कमी करत गेला आणि तरीही नोकरी मिळाली नाही. घराचा हप्ता थकला. रस्त्यावर येण्याची वेळ आली. काही दिवस कुठल्याशा पेट्रोल पंपावर तेल भरण्याचे काम केले. वर्षभर ते सर्व सहन केले आणि शेवटी पती पत्नीने मुलांसह आत्महत्या केली. तज्ज्ञांनी या घटनेचा सार असा काढला की या माणसाची मानसिकता फक्त यश मिळवणे ते यासाठीच तयार झालेली होती, परंतु अपयशाचा सामना कसा करायचे त्या याचे शिक्षण त्याला मिळालेच नव्हते. आता त्याच्या जीवनावर सुरुवातीपासून नजर टाकूया. अभ्यासात खूप हुशार होता. नेहमी पहिल्या क्रमांकावरच उत्तीर्ण झाला. अशा बऱ्याचशा पालकांना मी पाहतो ज्याची हीच इच्छा असते की त्यांच्या मुलाचा व मुलीचा नेहमी पहिलाच क्रमांक यावा, त्यांच्याकडून कधीच चूक होऊ नये. चूक झालीच तर जसे खूप मोठे पाप केले आणि त्याने पहिला यावे यासाठी काहीतरी करायला तयार असतात. मग अशी मुलं काहीशी जास्तच अभ्यासू असतात, म्हणून खेळणे, कुदणे, फिरणे, लढणे, भांडणे, मारामारी अशा संधी बिचारांना फारच कमी मिळतात.
बारावी उत्तीर्ण होऊन आले तर इंजिनिअरिंग कॉलेजचे ओझे लादले जाते बिचारांवर. तेथून निघाला तर एम बी ए आणि अजून शिकतच आहे तर मोठ्या पगाराची नोकरी. आता मोठा पगार म्हटला की जबाबदारी पण मोठी, म्हणजे मोठे मोठे टार्गेट्स. हे जग फार कठोर आहे आणि हे जीवन वेगवेगळ्या परीक्षा घेते. आपली कॉलेजची डिग्री आणि मार्कशीटही त्याला काही देणे घेणे नाही. ते किती मार्क मिळाले याच्याशी काही फरक पडत नाही. हे जीवन आपली वेगळी प्रश्नपत्रिका समोर ठेवते आणि सर्व प्रश्न अभ्यासक्रमाच्या बाहेरचे असतात. वेडेवाकडे, बिनबुडाचे आणि दररोज परीक्षा घेते. कुठलेही वेळापत्रक नसते. एका इंग्रजी कादंबरीत एक गोष्ट वाचली होती. एक मेंढीचे पिल्लू आपल्या आईपासून दीर दूर निघून जाते. पुढे जाऊन आधी म्हशीच्या कळपात घेरले जाते. त्यांच्या पायाखाली चिरडले जाण्यापासून कसे तरी वाचते. आता थोडेसे पुढे चालले की ते एक कोल्हा त्याच्याकडे झेपावतो. कसे तरी झुडपांमध्ये घुसून तो आपला जीव वाचवते. तर समोरून लांडगे येताना दिसतात. खूप वेळ झुडपांमध्ये लपून बसते. कसं तरी आईजवळ परत येते व म्हणते, आई तेथे तर खूप भयानक जंगल आहे. या अशा खतरनाक भयान जंगलात जिवंत टिकून राहण्याचेही प्रशिक्षण मुलांना जरूर द्या. म्हणजे विशेष मुलांना फक्त पुस्तकी किडा बनवू नका. मुलांना अभ्यासाबरोबरच धार्मिक, व्यावहारिक, सामाजिक संस्कार देणं सुद्धा खूप गरजेचं आहे. प्रत्येक परिस्थितीला आनंदाने व धैर्याने सामोरे जाण्याची क्षमता व त्यातून उभारण्याचे ज्ञान आणि मानसिकता मुलांमध्ये असणे खूप आवश्यक आहे. शेवटी आपलीच मुलं आपलीच आहेत हे तुम्ही कधीही विसरू नका. त्यासाठी आपल्याला आई वडील म्हणून आपल्याला खंबीर राहणं आपल्याला खूप गरजेचं आहे आणि ते आपण करायला पाहिजे. आपले मन डोके शांत संयमी असायला पाहिजे. आजूबाजूच्या ह्या जगात स्पर्धेच्या युगात आपण स्पर्धा करणे सोडून देणे दिले पाहिजे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.